नमस्कार, आपण संगमनेरमध्ये आलो आहे. नांदुरी दुमाला येथील या काकू आहेत. काय नाव तुमचं?
वैशाली कवडे.
वैशाली कवडे. थोडं जोरात बोला.
हां, वैशाली कवडे.
नाव? वैशाली कवडे. तुम्हाला काय त्रास होत होता?
सांधिवाताचा.
सांधिवातचा त्रास कधीपासून?
हां, महिन्याची तुमचं औषध घेण्याच्या अगोदर महिनाभर.
त्याच्या आधी महिनाभर. काय त्रास होत होता तुम्हाला?
एकदम पांगळं झाल्यासारखं झालं किंवा तोंडात घास जात नसं, हात पाय हात वर होत नव्हते, हात पाय वर होत नव्हते आणि गुडघे दुखायचे, पांगळं झाल्यासारखं झालं थोडक्यात म्हणजे असं.
थोडं जोरात बोलतो. हां, बरं बरं. काय उपचार केले होते तुम्ही त्यासाठी?
आणि आता काय गोळ्या खाल्या.
त्याने काय वाटायचं गोळ्यांनी?
गोळ्यानं तेवढ्या पुरता फरक पडला मला.
तेवढ्यापुरतं बरं वाटायचं.
हां.
अमृत ज्यूस कधी सुरू केलं आपलं?
अमृत ज्यूस 17 एप्रिलपासून.
17 एप्रिलपासून सुरू केलं. मग जो पूर्वी त्रास होता तो तुम्हाला ज्यूस सुरू केल्यानंतर किती दिवसात बंद झाला तो?
तो मला 3 वार गेले.
3 वारामध्ये बंद झाला. आता तो त्रास होतोय तसा चालायला वगैरे एकदम बरं वाटतंय?
नाही, नाही होत आता. हां.
आणि आता आपण नवीन कॅप्सूल सुरू केली आहे आर्थोजी, है ना?
हं.
म्हणजे हा आपला आता दुसऱ्या महिन्याचा कोर्स आपण घेतलेला आहे, बरोबर?
हां, हां.
चालेल, धन्यवाद.
हं.